सोबत असता श्री समर्थ माऊली, संकटांची भीती कसली. पारगाव टोकाला गणेश नावाचा भक्त राहायचा. त्याच्या जीवनात संकटं एवढी होती की जणू तो एका वादळात अडकला होता. कधी कर्जाचं ओझं त्याला पर्वतासारखं जाणवायचं, कधी घरातील भांडणं अंगावर धावून येणाऱ्या वाघासारखी वाटायची, तर कधी पिकं नष्ट झाली की कोरड्या वाळवंटात चालल्यासारखं त्याला भासत असे. दररोज तो मंदिरात येऊन स्वामींना प्रार्थना करायचा, स्वामी, हे वादळ मला उडवून नेतंय, हा पर्वत मला चिरडतोय, हे वाळवंट माझं प्राणशक्ती संपवतंय, मी कितीही पळालो तरी सुटका होत नाही, मला आधार द्या. मंदिरातील एक साधक त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होते, पण एके दिवशी ते म्हणाले, गणेशा, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. पर्वत उंच असला तरी त्यामागे सूर्य उगवतो, वादळं कोसळली तरी त्यानंतर आकाश निरभ्र होतं, वाळवंट दिसलं तरी थोड्या अंतरावर नखलीस्थान असतो. संकटं सावल्यांसारखे आहेत, जेव्हा तू प्रकाशाकडे चालशील तेव्हा सावली मागेच राहील. त्या क्षणी गणेशाच्या मनात जणू दीप पेटला. त्याला जाणवलं, जर स्वामी माझ्या पाठीशी आहेत तर वादळाची भीती कशाला? पर्वत जरी उंच असला तरी मी चढेन, सावल्या मला रोखू शकत नाहीत. तो घरी परतला. संकटं अजूनही होती, पण आता तो त्यांना वेगळ्या नजरेनं पाहू लागला. कर्जदार आला तर तो म्हणायचा, हा तर माझ्या धैर्याची परीक्षा आहे. घरात भांडणं झाली तर तो शांततेचं पाणी शिंपडायचा. शेतात दुष्काळ पडला तरी तो आशेच्या पेरणीवर विश्वास ठेवायचा. हळूहळू त्याच्या धैर्यामुळे परिस्थिती बदलू लागली. पर्वत जसा चढताना लहान वाटू लागतो, तसंच संकटही कमी भासू लागली. वादळ शांत झालं, वाळवंटानंतर हिरवीगार ओयासिस दिसू लागली. गावकरी चकित झाले, हा गणेश इतका निर्धास्त कसा झाला? तो हसून म्हणायचा, माझ्या मागे पर्वताएवढे स्वामी उभे आहेत, मग सावलीच्या अंधाराची भीती कशाला? जेव्हा श्रद्धा दीपासारखी पेटते तेव्हा संकटांचा अंधार आपोआप नाहीसा होतो. अशा प्रकारे भक्ताला आधार मिळाला आणि त्याचा आत्मविश्वासच त्याचं खरं कवच बनलं.